तसा खूप आवडीचा सर्वांचाच आहे आणि असला पाहिजे. कार्याचा अनुभव ज्यातून मिळतो तो विषय म्हणजे कार्यानुभव. स्वतः केल्याशिवाय मुलांना कळत नाही की कोणती वस्तू कशी बनवावी, कशा पद्धतीनं बनते, त्याला काय काय साहित्य लागतं. आणि तो अनुभव देण्याचं काम या ठिकाणी तुमच्या कार्यानुभव शिक्षिका आदरणीय पाटील मॅडम सातत्यानं करतायत बघा. आणि तुम्ही पण त्यांना चांगला प्रतिसाद देताय. साथ आणि प्रतिसाद या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. किती छान छान अशा वस्तू तुम्ही बनवलेल्या आहेत. प्रथमतः तुमच्या विषय शिक्षिका, कार्यानुभव शिक्षिका, हिंदी शिक्षिका, हा, आणि शिवाय तुम्हाला माहिती आहे ग्राउंड आपलं पूर्ण ह्याचं कबड्डीचं सांभाळलं मॅडमनी. हा, मुला मुलींचे खेळ सगळे मॅडमनी पूर्ण करून घेतलेले होते. वन मॅन शो, <laughs> एक माणसं काय करू शकतो, करू शकतात काय, आणि त्याला साथ देतात माझे सहकारी पण त्या गोष्टीला. त्यामुळे हे शक्य होतं मुलांनो. मॅडमनी खूप छान पद्धतीने नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं, स्टाफच्या वतीनं मॅडमचं आणि तुमचंही एवढ्या चांगल्या सुंदर वस्तू बनवल्याबद्दल मनपूर्वक हार्दिक हार्दिक.